डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काही नाही केलं, फक्त
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर
एका मद्यपीला बसमध्ये महिलेची छेड काढणं चांगलंच महागात पडलंय. एका रणरागिणीनं त्या मद्यपीला बसमध्ये चांगला चोप दिलाय आणि पोलिसांच्या ताब्यात दिलाय. शिर्डी येथील एका शाळेमध्ये क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे हे आपल्या पती आणि मुलासोबत पुणे येथे बसनं प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या व्यक्तीनं त्यांची छेड काढली. मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद्रावतार धारण करून त्या व्यक्तीला चांगलाच चोप दिला आणि त्यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत त्या घेऊन गेल्या. मात्र पोलीस चौकीमध्ये एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचं लक्षात आलं. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत प्रिया यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. त्यानंतर काही वेळानं पोलीस घटनास्थळी पोहोचले.
काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात का लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुंकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी. बस ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी, ह्याच्या पुढे
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणते.
मला झाला आता त्रासाचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला
हा, काय बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत
घ्या चौकीत.
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढं बघा.
चल. गप. या लहान लहान पोरी आहे, चल गप.
ऐका ना
याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
मी पुण्यातून म्हणजे महानगर प्रताप गार्डनपासून तर शिवाजीनगरपर्यंत लाल बस जी आहे, 10 रुपये तिकीट ज्याचं असतं, त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढच्या सीटवरती बसायला गेले आणि त्या माणसाच्या शेजारी एक सीट रिकामं होतं म्हणून मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दोघं जण त्याच्याजवळ बसलो आणि थोडा वेळ बसून माझा मुलगा थोडासा पुढे निघून गेला बसायला. आणि त्यानंतर शनिपार चौक आला. शनिपार याच्या स्टॉपच्या तिथे अचानक गर्दी वाढली आणि गर्दी वाढल्यानंतर त्या माणसाने डायरेक्टली माझ्या मांडीवरती म्हणजे लिटरली सेंटरलाच असं म्हणता येईल की तिथे थाप मारली आणि तो उठला. मला एक सेकंड काही कळालं नाही, कारण मला फटका जोरात बसला आणि नंतर मला कळालं की यांनी माझ्याबरोबर काहीतरी कृत्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्याला मारायला सुरुवात केली. पण मारायला सुरुवात केली त्याच्यानंतर माझ्याजवळ एकही लेडीज आली नाही. बसमध्ये खूप लेडीज होत्या, मुली होत्या, एकही लेडीज आली नाही. म्हणजे हे पण आलं नाही, म्हणजे कोणी पुरुष पण आला नाही. माझे मिस्टर माझ्यासोबत होते पण ते व्हिडिओ करत होते आणि मी म्हणजे ते बघत होते की हिचा संताप अनावर झालेला आहे, त्यामुळे ते काही मध्ये पडले नाही. आणि त्याच्यानंतर मी बस कंडक्टरला विचारलं की तुम्ही दारू पिलेला माणूस आहे हा, तुम्ही लक्ष का नाही दिलं त्याच्याकडे? तर ते बोलले की नाही, त्यांनी छेडछाड केलेली नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी छेडछाड केलेली आहे हे कळाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी त्या माणसाला मारलं पण आणि ते शेवटपर्यंत त्यानंतर माझ्यासोबत होते. ती गाडी बस थांबवली त्यांनी डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये. आणि पोलीस चौकीमध्ये दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही महिला तिथून बसमधनं म्हणजे माझ्यापर्यंत नाही आली. बसमधनं उतरून त्या त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेल्या. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आणि तो माणूस, आम्ही चौघच जण तिथे होतो. आणि 10 ते 15 मिनिटं झाले पोलीस चौकीमध्ये कोणीही नव्हतं. त्यानंतर तो माणूस सारखा पळायचा प्रयत्न करत होता. मग मी त्याला एका रूममध्ये म्हणजे पोलीस चौकीमध्ये बंद केलं, बाहेरून कडी लावली आणि तिथले नगरसेवक आहेत आपले अजय खेडेकर म्हणून, त्या दादांना मी कॉल लावला की दादा मला अशी अशी घटना झालेली आहे आणि मला मदत हवी आहे तुमची. तर त्यांनी लगेच सांगितलं की ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लगेच तुम्हाला पोलीस पाठवतो असं. तर मग त्यांनी लगेच मला मदत केली आणि त्यानंतर थोड्या वेळामध्ये लगेच पोलीस तिथे आले. पण आम्हाला त्यांचं I card कळायला दिसलं, त्या माणसाचं I card वरती आलं होतं की महानगरपालिकेमध्ये तो माणूस जॉबला होता. तर आम्ही त्याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंदवला नाही. त्याचं रिझन असं होतं की मी त्याला घाबरली नाही, पण त्याच्या ह्या विकृत कृत्याची शिक्षा मला त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला द्यायची नव्हती, म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा नाही नोंदवला. मला एवढंच वाटतं की जी घटना माझ्याबरोबर घडली ती उद्या कोणाबरोबर घडू नये, पण घडली तरी सगळ्या महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्या व्यक्तीला, त्या महिलेला सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे. नाही, बरोबर आहे तुमचं की गुन्हा दाखल करायला हवा होता, पण ती त्याची बायको जी होती ना ती खरंच गरीब म्हणजे गरीब होती आणि स्वभावाने पण ती खूप गरीब होती. ती डायरेक्ट रडायला लागली की ताई माझ्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे, जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर माझ्या मिस्टरांची नोकरी जाईल आणि आम्ही रस्त्यावरती येऊ. कुठेतरी माझीही माणुसकी आहे, मी पण एक स्त्री आणि मला कळतंय की ती आधीच त्या दारुड्याबरोबर राहून ती ज्या यातना भोगतीये त्यात मला अजून भर नव्हती पाडायची, म्हणून मी गुन्हा नाही दाखल केला. हो, लोकल बस होती ती आणि मी माझं सासर पुणा आहे आणि माहेर नाशिक आहे, तर मी 4 दिवसासाठी सासरी गेलेले होते. प्रिया राहुल लष्करे.
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो. हा?
तर या रणरागिणीनं मद्यपीच्या ॲक्शनवर लगेच रिॲक्शन दिल्यामुळं त्यांचं कौतुक होत आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
नाही काय
काय नाही म्हणलं फक्त.
चिटकायचं काय?
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तो.
तो थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू? गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. ते साम्या चौकीला घे गाडी.
लहान लहान पोरी इथे हा?
ताई.
गप! काही म्हणायची लायकी नाही हा तुझी.
बोलू नको रे, गप गप.
लायकी नाही, असे दात पाडेल ना तुझे. तुला अशी लायकी करायला बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.